माध्यमांना लोकशाहीचा चौथा स्तंभ संबोधलं जातं. पूर्वी टीव्ही, रेडिओ आणि वर्तमानपत्र ही प्रमुख माध्यमं होती. सरकारच्या धोरणांची कठोर समीक्षा करत जनतेचा आवाज बनलेल्या माध्यमांनी प्रबळ विरोधकांच्या भूमिकेतून हळूच काढता पाय घेतला. प्रमुख माध्यमांच्या या भूमिकेमुळे निर्माण झालेली मोठी पोकळी डिजिटल माध्यमांनी भरून काढली आहे. याची चुणूक आपल्याला नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाली.
आपण पत्रकारिता आलो तर तेव्हा आपल्याला शिकवलं जात होतं की आपण परमनंट अपोजिशन आहोत. सो दोन हजार चौदा नंतर एक नवीन चित्र जे दिसलं होतं की माध्यमं हे परमनंट अपोजिशनवरून आता परमनंट सत्ताधारी पक्ष अशा स्वरूपाची एकूण उदयाला आले. त्यामुळे ह्या लोकसभा निवडणुकीचा सगळा ताबा हा मुख्य प्रवाहातील माध्यमं त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये एक नॅरेटिव्ह घेऊन मैदानात उतरलेली समांतर माध्यमं, अल्टरनेट माध्यमं आणि ही सगळी माध्यमं ही डिजिटल प्लॅटफॉर्मवर आलेली माध्यमं ही या यांच्यामध्ये ही एक साधारणतः आपल्याला विभागलेली दिसते. त्यामुळे माध्यमांचा सगळा एकूण जो काही रोग होता या निवडणुकांमध्ये सत्ताधारी पक्षाच्या सोबत राहण्याचा, आज सत्ताधारी पक्षातली लोकं ज्या वेळेला तक्रार करतात की या देशामध्ये संविधान बचावचं नॅरेटिव्ह चाललं, दलित मुस्लिमांनी एकत्र येऊन मतदान केलं आणि काही नॅरेटिव्हमुळे ही निवडणूक फिरली, तर ही नॅरेटिव्ह फिरवण्याचं काम जिथे मुख्य प्रवाहातील माध्यमं काम करतायत तिथे नॅरेटिव्ह फिरवण्याचं काम समांतर माध्यमांनी केलं आणि भारतामध्ये आपल्याला एक समांतर माध्यमांचं एक जबरदस्त नेटवर्क आणि प्रभावी असं एक प्लॅटफॉर्म, माध्यम, एक क्षेत्र खुलं झाल्याचं या निवडणुकांमध्ये दिसून आलं.
मुख्य माध्यमांनी गमावलेल्या विश्वासार्हतेनंतर डिजिटल माध्यमांचा प्रभाव इतका वाढला की अनेक लोकांनी आज टीव्हीवरील बातम्या पाहणं बंद केलंय.
दोन हजार चौदाच्या अगोदर जो मेनस्ट्रीम मीडियाचा जो फोकस होता की तो ॲज अ विरोधी पक्ष म्हणून बातम्या करायचा आणि सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारायचा. दोन हजार चौदापासनं असं वाटायला लागलं की हे सत्ताधारी पक्षांचाच प्रवक्ते या मेनस्ट्रीम मीडियामध्ये बसलेत का? कारण हा जो जेवढा काही मेनस्ट्रीम मीडिया आहे तो सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्याऐवजी विरोधी पक्षांना प्रश्न विचारतो आणि तो काय म्हणतात ते चरणचुंबक यांना आजकाल शब्द वापरला जात आहे की हा मेनस्ट्रीम मीडिया हा अगदी सत्तेचा चरणचुंबक झालेला आहे. हे सत्ताधारी पक्षांनी कुठलंही कार्य केलं तर त्या कार्याची हे फक्त वाहवाही करतात, त्याला हे प्रश्न करत नाहीत. आणि विरोधी पक्षानं काही केलं हे विरोधी पक्षाला उलट त्यांच्याच त्यांनाच प्रश्न विचारतात. आणि हे आता गोष्टी जनतेलाही कळायला लागल्या आणि जनता मेनस्ट्रीम मीडिया सोडू सोडू आजकाल यूट्यूबर्सकडे वळलेली आहे.
आजकाल जनरली पाहिलं तर बऱ्याच लोकांनी, आता मी स्वतःसुद्धा जवळपास सात वर्षापासून टी व्ही बंद केलेला आहे आणि यूट्यूबवर आम्ही यूट्यूबचे चॅनल बघत आहोत. असं सगळ्या जनतेलाही कळालं की बाबा हे रोज काय खोटं खोटं हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान हेच करत आहेत चॅनलवरती, म्हणून या लोकांनी अक्षरशः चॅनल बंद, ब मेनस्ट्रीम मीडिया बंद केला आहे आणि सर्व यूट्यूबवर आलेत आणि यूट्यूबवर खरी पत्रकारिता करत आपल्याला दिसत आहे. यूट्यूबवाले खरोखर मान जनमानसात जाऊन खरे प्रश्न ते विचारत आहेत.
टीव्हीपेक्षाही डिजिटल माध्यमं पुढे जाण्याला स्थानिक डिजिटल माध्यमांचं मजबूत नेटवर्क कारणीभूत आहे. बऱ्याचदा मुख्य समजल्या जाणाऱ्या टीव्ही माध्यमांना बातम्यांच्या सोर्ससाठी स्थानिक डिजिटल माध्यमांवर अवलंबून राहावं लागत आहे.
यूट्यूब जे चॅनल्स आहेत ते ग्राम पातळीपर्यंत ग्राउंड लेवलवर जाऊन ते काम करण्याचं काम करतात आणि नॅशनल चॅनलचं काम हे हाय लेवलला मोठ्या प्रमाणामध्ये चालते, पण यूट्यूब चॅनलचे जे आपले प्रतिनिधी असतात ग्रामीण लेवलला, तालुका लेवलला जे जुळलेले प्रतिनिधी असतात ते गाव पातळीपर्यंत जे काम करणारे कार्यकर्ते असतील, गाव पातळीपर्यंत शेतकऱ्यांचे काम करणारे काही प शेतकरी असतील, प्रतिनिधी असतील, यांच्याशी त्यांची नाळ जुळलेली असल्यामुळे त्यांचा एक काम करण्याची पद्धत एक अत्यंत चांगल्या पद्धतीची आहे आणि सगळ्याशी नाळ जुळल्यामुळं या काही दिवसामध्ये नॅशनल चॅनलपेक्षा यूट्यूब चॅनलला जास्त पसंत करणं हे कर्तव्य हे समजत आहेत.
मुख्य प्रवाहातील बातम्यांपेक्षा स्थानिक डिजिटल माध्यमांची गतिमानता अधिक आहे. त्यामुळे बातम्यांसाठी टीव्हीपेक्षा डिजिटल माध्यमांकडे लोकांचा कल वाढला आहे.
यूट्यूबमध्ये सत्य घटना बातमी ही त्वरित प्रसारित होते. चॅनलला विलंब लागतो आणि चॅनलचा प्रतिनिधी त्या ठिकाणी पोहोचत नाही आणि यूट्यूबचा प्रतिनिधी स्वतः जाऊन त्या ठिकाणी यूट्यूबवर बातमी प्रसारित करतो. त्यामुळं यूट्यूब हे माध्यम सर्वात प्रसार माध्यमाचं महत्त्वाचं साधन झालेलं आहे.
डिजिटल माध्यमात रिपोर्टिंग करणारे पत्रकार प्रत्यक्ष ग्राउंडवर असल्यानं त्यांना त्या प्रश्नांची समज असते. त्यामुळे त्यांची बातमी अधिक टोकदार आणि धारदार बनते.
ज्या पद्धतीनं आपल्या छोट्या मोठ्या चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले पत्रकार बांधव तळागाळामध्ये रुजलेला तळागाळातला प्रश्न जेव्हा वर आणतात, तेव्हा त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम ते पत्रकार करतात, तेव्हा ती बातमी खरोखरच सर्वसामान्याच्या काळजाला भिडण्यासारखी असते.
पूर्वी एखाद्या घटनेतील तथ्य तपासण्यासाठी किंवा खात्री करण्यासाठी लोक टीव्हीचा आधार घेत होते, पण सध्याची स्थिती बरोबर या उलट आहे.
पेपरमध्ये, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आम्ही स सत्यता जाणून घ्यायचो, पण आता झालं आहे असं की प्रि इलेक्ट्रॉनिक मीडिया सांगते एक आणि हे मग ही खोटी गोष्ट यांना कळते की हे खोटं आहे, हे ब यूट्यूबला जाऊन हे पाहतात आणि यांना कळते की अरे बाबा सत्यता वेगळीच आहे आणि मेनस्ट्रीमवाले आपल्याला वेगळंच दाखवत आहे.
डिजिटल माध्यमांचे जसे फायदे आहेत तसे तोटे देखील आहेत. अनियंत्रित डिजिटल माध्यमांकडून पत्रकारितेतील नैतिकतेचं पालन न झाल्यास ती मुख्य माध्यमांइतकीच धोकादायक ठरण्याची भीती आहे.
ही जी काही स्थित्यंतरं होत आहेत त्याच्यामध्ये अगेन याच्यामध्ये एक मोठा धोका मला समांतर माध्यमांच्या दृष्टिकोनातून मला वाटतोय की आता असं आहे की हायपर लोकल होणारे लोक व्होकल होणार आहेत, ज्याला मतं आहेत तो बोलणार आहे, पण ती सगळीच मतं ऑथेंटिक असतील अशी गरज नाही. त्याच्यातली अनेक लोक अनेक लोकांची मतं ही मांडणीमुळे पण व्हायरल होत आहेत आणि व्हायरलेबिलिटी हा त्याच्यातला जो काही निकष आहे हा अगेन धोकादायक आहे. म्हणजे आज केते केतकी चितळेचा व्हिडिओ व्हायरल आहे, तो का व्हायरल आहे? त्याच्यात काही अपील नाही आहे, त्याच्यात काही सेन्स नाही आहे.
एक जबाबदार संपादक असणं ही माध्यमांची प्रमुख ओळख असते. अनियंत्रितपणे वाढत चाललेल्या अनेक डिजिटल माध्यमांमध्ये जबाबदारी घेणारी व्यक्ती दिसत नाही. त्यामुळे त्यांच्याद्वारे प्रसारित करण्यात आलेल्या बातम्यांची चुकांची जबाबदारी घेण्याची व्यवस्थाच अस्तित्वात नसते. यासाठी डिजिटल माध्यमांमध्ये अशा जबाबदार व्यवस्थापनाची गरज आहे. माध्यम जगात झालेल्या या क्रांतिकारक स्थित्यंतरानं लोकशाहीला मजबूत करण्यास हातभार लावला आहे. स्वतंत्र माध्यमांनी पत्रकारितेतील नैतिकता जपत अधिकाधिक प्रगल्भ होण्याची गरज आहे.